नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, M P S C Marathi all rounder या चॅनलवर स्वागत आहे. पिंपरी-चिंचवड महानगरपालिका जाहिरात, तुमची जाहिरात ही आचारसंहितेमध्ये आलेली आहे. ठीक आहे, चला तर सविस्तर पाहूया की ही जाहिरात का बरं आचारसंहितेमध्ये आलेली आहे, इतर एम पी एस सी जाहिरात का बरं आलेली नाही, इतर जाहिरात का आलेल्या नाहीत, कुठला रिझल्ट त्या ठिकाणी लागत नाही. आता ही जाहिरात अतिशय महत्त्वाची आहे. त्या ठिकाणी बघा, दहावी पासवर जाहिरात आहे. वेतन तुमचं एकोणीस हजार नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशे एवढ्या मोठ्या प्रमाणात त्याचं वेतन आहे. सविस्तर आपण पाहूया आणि दहावीवर त्या ठिकाणी ही जाहिरात आहे. सविस्तर याविषयी काही माहिती आहे ते सविस्तर आपण या ठिकाणी पाहणार. चला, पाहण्याअगोदर चॅनल नवीन असाल तर नक्की चॅनल लाईक करा, शेअर करा आणि त्या ठिकाणी सबस्क्राईब करायला मित्रांनो विसरू नका. ओके, चला तर बघा या ठिकाणी एक फॉर्म भरायला सुरुवात तुमची होत आहे सव्वीस एप्रिलपासून. कधी? सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीसपासून फॉर्म भरायला सुरुवात होत आहे. आज आहे चोवीस एप्रिल तारीख आणि शेवट तारीख आहे तुमची फॉर्म भरायची सतरा मे दोन हजार चोवीस. कुठली आहे? पिंपरी-चिंचवड महानगरपालिकाची जाहिरात आहे दहावी पासवर आणि त्या ठिकाणी त्यावरती अजून काही अटी आहेत पात्रतामध्ये, ते आपण सविस्तर पाहणार आहोत. ओके, चला तर पाहूया या ठिकाणी लगेच. हां, तर ही सविस्तर एक थोडक्यामध्ये जाहिरात आहे. सविस्तर आपण संपूर्ण जाहिरात घेतली ती पण त्या ठिकाणी पाहणार आहोत. बघा, पिंपरी-चिंचवड महानगरपालिका, ठीक आहे, जाहिरात या ठिकाणी पहा. पिंपरी-चिंचवड महानगरपालिका पिंपरी-चिंचवड यांच्या आस्थापनावर अग्निशामन या विभागातील अग्निशामन विमोचक फायरमन, ठीक आहे, त्याचबरोबर हां ठीक रेस्क्युअर गट ड ची जाहिरात आहे. या संवर्गातील रिक्त पदे सरळ सेवेने भरण्याकरता आचारसंहितेपूर्वी दिनांक सोळा तीन दोन हजार चोवीस रोजी दैनिक सकाळ, लोकमत आणि पुढारी या वर्तमानपत्रामध्ये ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती. सदर जाहिरातीच्या अनुषंगाने सविस्तर आरक्षणानिहाय पदसंख्या, अर्हता आणि इतर अटी शर्ती नमूद केल्याप्रमाणे निश्चित करण्यात येत आहे. सदर बाबीची पूर्तता करणाऱ्या पात्र अर्हताधारक उमेदवाराकडून विविध मुदतीमध्ये पिंपरी-चिंचवड महानगरपालिका बघा W dot P C M C India dot G O V dot in he G website आहे, या वेबसाईटवर तुम्हाला जाऊन ऑनलाईन त्या ठिकाणी फॉर्म भरायचा आहे, ज्याची लिंक मी तुला आपलं आपलं चॅले चॅनल आहे त्यावर दिलेलं आहे. तसंच त्या ठिकाणी ग्रुपसुद्धा आहे, महान्यू अपडेट नावाचा टेलिग्रामचा ग्रुप आहे. काय नाव आहे बघा, महान्यू अपडेट नावाचा टेलिग्रामचा ग्रुप आहे. जॉईन करा, जॉईन नसेल केला तर महान्यू अपडेट यावर याची लिंक टाकून देतो, तिथं जाऊन तुम्ही त्या ठिकाणी फॉर्म भरू शकता, संपूर्ण जाहिरात पाहू शकता. सव्वीस एप्रिलला त्या ठिकाणी तुमचं फॉर्म भरायला स्टार्ट होणार आहे, ते त्या ठिकाणी सतरा मे पर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. आता या ठिकाणी बघा सविस्तर काय दिलेलं आहे.
जाहिरातीमध्ये ऑनलाईन तुम्हाला फॉर्म भरायचा आहे, सव्वीस तारखेपासून सुरुवात होते. हा ऑनलाईन अंतिम दिनांक सतरा पाच आहे, सतरा मेपर्यंत मेला सहा वाजेपर्यंत फॉर्म भरू शकतात आणि त्या ठिकाणी ऑनलाईन पेमेंट करण्याची सुद्धा सतरा तारीख आहे. ऑनलाईन परीक्षेसाठी प्रवेशपत्र तुमचं हॉल तिकीट जे आहे परीक्षेच्या सात दिवस अगोदर त्या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे, काळजी करू नका. त्या ऑनलाईन परीक्षेचा दिनांक आणि ठिकाण हे तुम्हाला पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची जी साईट आहे त्या साईटवर मिळून जाईल. आता सविस्तर जाहिरात आपण त्या ठिकाणी बघूया. या जाहिरातीमध्ये काय सविस्तर डिटेल जाहिरात. तर मित्रांनो, ही तुमची संपूर्ण पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची जाहिरात आहे. या जाहिरातीमध्ये बघा दिले संपूर्ण डिटेल त्या ठिकाणी पदनाम, पदसंख्या आणि आरक्षण तपशील त्या ठिकाणी देण्यात आलेला आहे. ओके, आता इथं बघा पदसंख्या दिलेली समांतर आरक्षणात कुठल्या कास्टला त्या ठिकाणी किती जागा आहेत संपूर्ण डिटेल या ठिकाणी दिलेले. पदसंख्या, आरक्षण, टोटल जागा किती दिल्या यांनी एकशे पन्नास या ठिकाणी जागा दिलेला आहे, संपूर्ण जागा एकशे पन्नास आहे. मग त्या ठिकाणी तुमच्या S C, S T, V J A, V J B, V J N T B, N T C आणि N T D, S B C, O B C, E W S, त्यानंतर एस सी बी सी आणि ओपन एस सी बीसुद्धा रकाना यांनी दिलेला आहे. त्या ठिकाणी काय दिलेलं आहे, महिलांच्या टोटल जागा किती आहेत तर एकशे पन्नास त्या ठिकाणी जागा आहेत. ही सविस्तर संपूर्ण तुम्हाला आपल्या महान्यू अपडेट नावाचा जो टेलिग्रामचा ग्रुप आहे या महान्यू अपडेटला मी संपूर्ण जाहिरातची पी डी एफ दिलेली आहे, तिथं जाऊन सुद्धा चेक करू शकता. ओके, आता याचा सिलेबस काय आहे, भरती कशी होणार आहे सविस्तर पाहतो. या ठिकाणी बघा वेतन श्रेणी काय, तुमचं ज्या फॉर्म भरताय कुठल्या पदासाठी ते तुम्हाला वेतनसुद्धा माहिती असणं गरजेचं आहे की पेमेंट किती आहे त्या ठिकाणी. तर बघा त्याचं पेमेंट दिलं अग्निशमन विमोचक आणि फायरमॅन रेस्क्युअरचं वेतन श्रेणी तुम्हाला एस सिक्स आहे. एक्स सिक्स म्हटलं तुमचं बेसिक वेतन आहे, फक्त बेसिक वेतन दिलं इथं एकोणवीस हजार नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशे हे तुमचं केवळ बेसिक वेतन त्या ठिकाणी आहे. आता याची म-, महत्त्वाची तुम्हाला पात्रता काय आहे त्या ठिकाणी, दहावी होत आहे परंतु महत्त्वाची काही अटी त्या ठिकाणी दिलेल्या आहेत, तर काय आहेत ते सविस्तर या ठिकाणी पाहूया. तर बघा पहिलं महत्त्वाचं, तुम्ही माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण असावी, म्हणजे तुमची दहावी त्या ठिकाणी पास झालेली असावी. दुसरी महत्त्वाची त्या ठिकाणी काय आहे, राज्य अग्निशमन प्रशिक्षण केंद्र महाराष्ट्र शासन मुंबई यांचा जो सहा महिन्या कालावधीचा जो अग्निशमन प्रशिक्षण पाठ्यक्रम आहे तो त्या ठिकाणी उत्तीर्ण असावा, ही कंपल्सरी अट आहे, लक्षात असू द्या. त्याच्यानंतर M S C I T म्हणजे त्या ठिकाणी तुमचं M S C I T हे सुद्धा असणं compulsory, M S C I T सुद्धा त्या ठिकाणी असावी. त्याच्यानंतर या ठिकाणी बघा मराठी भाषेचं तुम्हाला ज्ञान असणं गरजेचं आहे.
दुसरी गोष्ट, तुमची त्या ठिकाणी शारीरिक चाचणी म्हणजे तुमची पात्रता, तुमची उंची एकशे पासष्ट सेंटीमीटर असावी, त्याचबरोबर तुमची छाती एक्क्याऐंशी सेंटीमीटर आणि पाच सेंटीमीटर फुगली पाहिजे. म्हणजे पोलीस भरतीला जी आहे कशाचं हाईटचं सेम पोलीस भरतीची या ठिकाणी हाईट दिलेली आहे, एकशे पासष्ट सेंटीमीटर हाईट. वजन तुमचं पन्नास किलोग्राम पाहिजे, दृष्टी तुम्हाला चांगली पाहिजे. बघा, वनरक्षकला अनेक मुलं पन्नास किलोग्राममध्ये काढून दिलेलं आहे. हां, खुल्या ओपन प्रवर्गात जे मुलं आहेत त्यांना तीस वर्ष पर्यंत त्या ठिकाणी तुम्ही फॉर्म भरू शकतात ओपनवाले, आणि कास्टवाले हे तेहतीस वर्षापर्यंत फॉर्म भरू शकतात, लक्षात असू द्या. किंवा संचालनालय महाराष्ट्र अग्निशमन सेवा संचालनालय महाराष्ट्र राज्य मुंबई यांच्याकडे वेळोवेळी विहित करण्यात येणारे सेवा प्रवेश नियम या ठिकाणी लागू राहतील. एवढी तुमची त्या ठिकाणी दहावी प्लसमध्ये पात्रता आहे यांच्यासाठी. आता या ठिकाणी तुमची सविस्तर डिटेल त्या ठिकाणी संपूर्ण जाहिरात दिलेली आहे. शारीरिक पात्रता त्या ठिकाणी काय दिलेलं आहे बघा, तर शारीरिक पात्रता त्या ठिकाणी महत्त्वाची आहे. काय उंची पहिला आपण एकशे पासष्ट सेंटीमीटर, महिला जर असेल तर एकशे बासष्ट सेंटीमीटर, दोघांचंही वजन पन्नास किलोग्राम दोघांचे असणं कंपल्सरी आहे. छाती एक्क्याऐंशी सेंटीमीटर पाहिले आपण आणि पाच सेंटीमीटर त्या त्या ठिकाणी फुगली पाहिजे. दृष्टी तुमची चांगली सामान्य असली पाहिजे. ठेवण उमेदवार शारीरिक व मानसिकदृष्ट्या सुदृढ असावा. ठीक आहे, महिलांसाठी तसं काही नाही, फक्त पन्नास किलो वजन असावं, एकशे बासष्ट सेंटीमीटर. आता शारीरिक चाचणी असणार आहे तुमची, जसं पोलीस भरतीला होते सेम, महिला इथं पुरुषांची दिलेली आहे, इथं महिलांची दिलेली आहे. सोळाशे मीटर पुरुषांना आहे, आठशे मीटर महिलांना आहे, दोघांना तीस तीस गुण दिलेला आहे. त्यानंतर जमिनीपासून तेहतीस फूट उंचीवरील खिडकीस लावलेल्या अल्युमिनियमची एक शिडी असते, त्या शिडीवर शिडीपर्यंत चढून त्या शिडीने खाली उतरणे यासाठी तुम्हाला त्या ठिकाणी किती वीस गुण दिलेले आहे. सेम दोघाला पण सेम आहे, वीस गुण आहे. पाचशे किलोग्रामचं तुम्हाला वजन दिलं जातं, एक मानवाची प्रतिकृती असती ती त्या ठिकाणी जाऊन चौकोनी मार्गाने सो सहाशे मीटर सॉरी साठ मीटर तुम्हाला दहा वीस गुण आहेत सेम, आणि महिलांना चाळीस किलोग्राम त्या ठिकाणी दिलेला आहे. दोनशे फूट उंचीपर्यंत रस्सीखेच चढणे आणि उतरणे वीस गुण आहेत. महिलांना गोळाफेक आहे दहा गुण आहेत आणि पुलअप्स वीस पुलअप्स करायचे दहा गुण, असे टोटल शंभर गुणाची तुमची शारीरिक चाचणी. महिलांना लांब उडी आहे, पुलअप्स आहे दहा, शंभर गुण, म्हणजे एकंदरीत तुमचं त्या ठिकाणी शंभर गुणाची मैदानी चाचणी आहे आणि त्याच्यानंतर तुमची लेखी प्रक्रिया असणार आहे. परंतु यामध्ये स्पर्धा खूप कमी आहे. हा फॉर्म नक्की भरा, त्या ठिकाणी मध्ये स्पर्धा खूप कमी आहे, लक्षात असू द्या, खूपच कमी आहे. दीडशे जागा आहेत, फॉर्म खूप कमी येतात, लक्षात असू द्या. पोलीस भरतीच्या सतरा हजार जागा आहेत, सतरा लाख फॉर्म आलेले आहेत नक्की. ठीक आहे, वयोमर्यादा त्या ठिकाणी दिलेली आहे. बघा, वयोमर्यादा तुम्ही जर ओपन असाल त्या ठिकाणी किंवा कास्टमध्ये कमीत कमी तुमचं अठरा वर्ष पूर्ण असावं, ओपनला तीस वर्ष, मागासवर्गीय असेल तर तेहतीस वर्षापर्यंत. मग बघ, खेळाडू असेल त्रेचाळीस वर्षापर्यंत, मागासवर्गीय खेळाडू त्रेचाळीस वर्षापर्यंत, माजी सैनिक भूकंपग्रस्त प्रकल्पग्रस्त पंचेचाळीस वर्षापर्यंत, त्यात मागासवर्गीय पंचेचाळीस वर्षापर्यंत, बाकी इतरला तेहतीस वर्षापर्यंत आणि ओपनला तीस वर्षापर्यंत लक्षात असू द्या. हां, परीक्षा शुल्क त्या ठिकाणी बघा, परीक्षा शुल्क तुम्हाला त्या ठिकाणी एक हजार रुपये ठेवलं आहे. मागास प्रवर्गासाठी नऊशे रुपये, म्हणजे यांनी मुद्दाम पोरांची लावली वाट सर्वांचीच, नऊशे आणि हजार रुपये. स्पर्धा परीक्षेची वाट लावली दिसते फॉर्म बरोबरच. हां, नऊशे रुपये फीस आहे कास्टवाल्यांसाठी, ओपनसाठी हजार रुपये फीस ठेवली आहे. फीसमध्ये तुम्ही सगळ्या पोरांची कमाई घ्या, तुमचेसुद्धा पेमेंट सगळ्या लोकांचं काढून घ्या, राज्य सरकारला म्हणा सर्वांचंच काढून घ्या पेमेंट. पोलीस भरतीमध्ये सुद्धा त्या ठिकाणी सतरा हजार फॉर्म भरले, सतरा लाख पोरांनी फॉर्म भरले, तलाठीसुद्धा अनेक साडेचार साडेचार पाच लाख फॉर्म आले होते. सगळे तुम्ही त्यांचे पेमेंटच करून घ्यायला तुमच्यानुसार फीच्या द्वारा. चला, परीक्षा शुल्क ना परतो आहे, नॉन रिफंडेबल आहे, एकदा भरलं पुन्हा भेटणार नाही. माजी सैनिक त्या ठिकाणी शुल्क नाही, माजी सैनिक फ्री आहे, तेवढं तरी चांगलं काम केलं की मग माजी सैनिकाला त्या ठिकाणी फीस नाही. ओके, चला, कोणत्याही कारणास्तव पदभरती स्थगित रद्द झाल्यास पदभरती शुल्क परत केलं. बघा, म्हणजे एवढे शाणे येते, जर या ठिकाणी ही भरतीच रद्द झाली तर तुम्हाला त्या ठिकाणी भरलेले पैसे वापस देणार, हे सुद्धा यांनी जाहिरातीमध्ये त्या ठिकाणी नमूद केलेलं आहे. म्हणजे किती शहाणे लोक आहेत. चला, एक सेकंद. हां, कर्तव्य काय आहेत, ऑनलाईन तुम्हाला अर्ज करायचा आहे. कुठल्या वेबसाईटवर जायचं तुम्हाला सांगितलं मी, काय P C M C India dot G O dot in he website आहे. हरकत नाही, आपल्या महान्यू अपडेटला तुम्हाला संपूर्ण देतो, काळजी करू नका. लिंक त्या ठिकाणी टाकतो, त्या लिंकला जाऊन डायरेक्ट क्लिक केलं की तुम्ही त्या ठिकाणी फॉर्म भरू शकता. महान्यू अपडेट नावाचा टेलिग्राम आपला ग्रुप आहे, जॉईन करा सर्वजण, ठीक आहे. चला, यानंतर तुम्हाला संपूर्ण माहिती काय द्यायची त्या ठिकाणी, तर तुमचं त्या ठिकाणी सिलेबस, फोटो गिटो सर्व लावायचं सर्व ठिकाणी देणार आहे, काळजी करू नका. तुमचा त्या ठिकाणी सिलेबस काय असणार आहे. हां, इथं तुम्हाला नॉर्मलायझेशन पद्धत लागू आहे. बघा, नॉर्मलायझेशन पद्धतीने पोरांची वाट लावलेली आहे, ठीक आहे. नॉर्मलायझेशन म्हणजे तुमचा ऑनलाईनचा बाप ज्याला म्हणता येईल तो म्हणजे नॉर्मलायझेशन हे होणार आहे, काळजी करू नका. त्याच्यानंतर बघा परीक्षेचं स्वरूप. आता या ठिकाणी मराठीचे प्रश्न पंधरा असणार आहे, इंग्रजी पंधरा असणार आहे, सामान्य ज्ञान तुमचे जी एस पंधरा असणार आहे, बौद्धिक चाचणी पंधरा, असे टोटल तुमचे साठ प्रश्न असणार आहेत आणि चाळीस प्रश्न तुमचे त्या ठिकाणी अग्निशामक संबंधी असणार आहे. टोटल शंभर प्रश्न तुमचे असणार आहेत आणि त्या ठिकाणी तुम्हाला गुणसुद्धा तेवढे शंभर असणार आहे. हां, आणि शारीरिक चाचणी शंभर गुण, लेखी चाचणी शंभर गुण, दोनशेतून तुमची त्या ठिकाणी निवड होणार आहे. ही संपूर्ण पी डी एफ तुम्हाला पाहिजे असेल तर पी डी एफ तुम्हाला आपल्या महान्यू अपडेट नावाच्या टेलिग्रामच्या ग्रुपवर पाठवली, त्या ठिकाणी जाऊन ती संपूर्ण डिटेल त्या ठिकाणी वाचून घ्या. दुसरी गोष्ट, त्या ठिकाणी हा जो अग्निशामनचा सहा महिन्याचा कोर्स आहे तो करून घ्या, नक्की त्या ठिकाणी फायदा होईल. स्पर्धा खूप कमी असते या जागेसाठी. पोलीस भरतीच्या मुलांनी केला असेल तर चांगले. ओके, चला, दिलेले लेक्चर आवडला असेल तर नक्की सर्वजण लाईक करून द्या, शेअर करा आणि त्या ठिकाणी सबस्क्राईब करायला मित्रांनो विसरू नका. ओके, थांबतो मित्रांनो.